सोलापूरजवळ बेकायदा वास्तव करणाऱ्या तीन बांगलादेशींना अटक. मोहोळ तालुक्यातील चिंचोली औद्योगिक वसाहतीमध्ये रोजगारीसाठी बेकायदेशीरपणे स्थिरावलेल्या तीन बांगलादेशी नागरिकांना सोलापूरच्या दहशतवाद विरोधी पोलीस पथकाने जेरबंद केले आहे. त्यांच्याविरुद्ध मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. चंचल विष्णुदेव उर्फ विश्वनाथ रॉय, वय 29, राहणार बेनीपूर, बांगलादेश, रजा हुजूर हली हुसेन, वय 38, राहणार कटला, बांगलादेश आणि मिनल शनिचेरा, वय 30, राहणार फुलोनी, बांगलादेश अशी अटक करण्यात आलेल्या तिघा बांगलादेशींची नावे आहेत. त्यांच्याकडे भारत देशात रहिवास करण्याचा कायदेशीर पासपोर्ट आणि व्हिसा नाही, मात्र त्यांच्याकडे आधार कार्ड आढळून आले. सोलापूर पुणे महामार्गावर मोहोळ तालुक्यातील चिंचोली औद्योगिक वसाहतीत वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये काही बांगलादेशी नागरिक काम करीत असल्याची माहिती सोलापूरच्या दहशतवाद विरोधी पोलीस पथकाला मिळाली होती. या पथकाचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ कदम व त्यांच्या सहकाऱ्यांनी चिंचोली औद्योगिक वसाहत परिसरात तळ टोकला होता. मोहोळ पोलिसांच्या मदतीने शोध मोहीम राबवण्यात आली. काही कंपन्यांमध्ये कामगारांच्या खोल्यांची तपासणी करण्यात आली. यात बांगलादेशी तरुण बेकायदेशीररित्या वास्तव करीत असल्याचे आढळून आले. या तरुणांची चौकशी केली असता त्यांच्याकडे पासपोर्ट व व्हिसा आढळून आलेला नाही, मात्र त्यांच्या नावे असलेले आधार कार्ड मात्र आढळून आले. याबाबत विचारणा केली असता एका एजंटामार्फत आधार कार्ड तयार करून घेतल्याची माहिती पुढे आली. याबाबत मोहोळ पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार गोपाळ साखरे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार तिन्ही बांगलादेशी तरुणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. त्यांना पोलीस कोठडी मिळाली आहे. हे तुम्ही बांगलादेशी तरुण बेकायदेशीरपणे भारतात कसे आलात? मोहोळ औद्योगिक वसाहतीत वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये त्यांना कुणी आणि कसे कामावर लावले, त्याचा सूत्रधार कोण, याचा छडा पोलीस लावित आहेत.